मित्रांनो, आज महाराष्ट्र शासनाने अर्थसंकल्प सादर केलेला आहे. या अर्थसंकल्पामध्ये महत्त्वाचे अकरा मुद्दे मांडण्यात आलेले आहेत.
तर हे कोणकोणते मुद्दे आहेत, कोणत्या व्यक्तींना याचा फायदा होणार आहे, तर ही माहिती आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओज आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, बघूया डिटेल्समध्ये.
मित्रांनो, एक नंबरची योजना आहे लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत प्रत्येक स्त्रीला पंधराशे रुपये प्रति महिना देण्यात येणार आहे. यासाठी एकवीस वर्ष ते साठ वर्ष या दरम्यान वय असलं पाहिजे. मित्रांनो, दोन नंबरची योजना आहे तर महाराष्ट्रामध्ये चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. सोबतच तीन नंबरची योजना आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. प्रत्येक वर्षाला आता तीन वेळेस सिलेंडर मोफत मिळणार आहे. चार नंबरची योजना आहे त्यामध्ये दहा हजार महिलांना रिक्षा वाटप होणार आहे. त्यासाठी शासनाने निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यासाठी मित्रांनो ऐंशी कोटी रुपयाची तरतूद सुद्धा करण्यात आली. पाच नंबरची जी योजना आहे कृषी पंप थकीत वीज बिल जे आहे तर ते माफ करण्यात आलेलं आहे आणि अखंडित वीज पुरवठा सुद्धा देण्यात येणार आहे. सहा नंबरची योजना आहे मित्रांनो, जे कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत तर त्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये मानधन देण्यात येणार आहे. सात नंबरची जी योजना आहे मित्रांनो, गाय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी पाच रुपयाचं जे अनुदान आहे तर ते जुलैपासून सुरू राहणार आहे. आठ नंबरची जी योजना आहे प्रतिदिंडी वीस हजार रुपयाचं अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. सोबतच मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय मंडळ सुद्धा स्थापन करण्यात येणार आहे. नऊ नंबरची जी योजना आहे मित्रांनो, मुख्य मार्गावरील वारकऱ्यांची आरोग्य तपासणी मोफत केली जाणार आहे आणि सोबतच औषध पुरवठा सुद्धा केला जाणार आहे. दहा नंबरची जी योजना आहे मित्रांनो, तर ठाणे आणि मुंबईमध्ये पेट्रोल आणि डिझेल काही पैशांनी स्वस्त होणार आहे. शेवटची जी योजना आहे मुख्यमंत्री बळीराजा योजना, योजनेमधून चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठा केला जाणार आहे. तर मित्रांनो, हे होते दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पातील महत्त्वाचे मुद्दे. ही माहिती आपल्याला कशी वाटली? माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.